नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे लवकरच सुधारणा. तर मित्रांनो, आज सोलापूरमध्ये कांद्याची आवक कशी व आज कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला बघायला मिळणार आहे. तरी पण मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज आवक चौदा हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर शंभर सरसंद्र आहे अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो.